मित्रांनो, वंदे मातरम, हर हर महादेव, भारत माता की जय, हर हर महादेव, वंदे मातरम. मित्रांनो, आज आपण प्रजासत्ताक दिनानिमित्त तुम्ही पाहू शकता ध्वजारोहण केलेलं आहे. तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. हर हर महादेव. आज आहे 15 ऑगस्ट, भारत स्वतंत्र दिवस. जे रांजले गांजले त्यांच्यामुळं आज आपण पाहू शकतो. जे आपले ना त्यांनी ध्वजारोहणचा मान दिला, मान सन्मान दिला. तुम्ही पाहू शकता ध्वजारोहण. भारत माता की जय. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, चॅनलला फॉलो करा. हर हर महादेव, वंदे मातरम, भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय, हर हर महादेव. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आपण चाललोय ध्वजारोहणकडं.
5 मिनिटात खाली झालं. 5 मिनिटं किती मानव.
पाहू शकता मित्रांनो.
तुम्ही पाहू शकता मित्रांनो, कॉलेजच्या ग्राउंडवर ध्वजारोहण झालेलं आहे. कॉलेजच्या ग्राउंडवर ध्वजारोहण झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता, आपल्या भारताची शान, आन बान हा तिरंगा आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या चॅनेलच्या माध्यमातून. खुले आसमान के नीचे हमारा तिरंगा लहर रहा है, तुम देख रहे हो. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हर हर महादेव. जय हिंद मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही पाहू शकता, आज आहे 15 ऑगस्ट, भारत स्वतंत्र दिवस. हा आपल्यासाठी खूप आनंदाची आणि महत्त्वाची बाब आहे. तुम्ही पाहू शकता, आज आपल्या कॉलेजच्या ग्राउंडवर आपण ध्वजारोहण केलेलं आहे. ध्वजारोहण करताना सर्व माझ्या यूट्यूब फॅमिलीला 15 ऑगस्टच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.